पनीर शिमला मिर्च की सब्ज़ी बनाने के लिए जब आज मैंने शिमला मिर्च कट करी तो
दररोजचा शांत आणि नियमित स्वयंपाक अचानक भीतीदायक प्रसंगात बदलू शकतो, याचा अनुभव एका महिलेला आला. ती महिला जेव्हा आपल्या स्वयंपाकासाठी शिमला मिरची कापत होती, तेव्हा त्या तिला एक जिवंत विंचू सापडला. ही घटना मे महिन्यात समोर आली आणि अभि कझिन्स या इंस्टाग्राम पेजवरून ती शेअर करण्यात आली आहे. हा व्हिडिओ अल्पावधीत सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि नेटकऱ्यांना अक्षरशः धक्का बसला. व्हिडिओमध्ये ती महिला सांगते की ती मिरचीची भाजी बनवत होती. मिरची कापून प्लेटमध्ये ठेवली असताना तिला त्या तुकड्यामध्ये काहीतरी हलणारं दिसलं. सुरुवातीला वाटले की तो कीटक मेला आहे, पण तिनं जेव्हा चाकून स्पर्श केला तेव्हा विंचू हलू लागला. ते पाहून ती महिला घाबरली आणि तिनं हा तात्काळ प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. बघा भाजीत काय सापडलंय. विंचू म्हणजे स्कॉर्पियन हा विषारी खूप आणि धोकादायक असतो, त्यामुळे खाण्याआधी फळं आणि भाज्या नीट धुणं गरजेचं आहे, असं व्हिडिओमध्ये म्हणत तिनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. भाजी किंवा फळांमध्ये कधी कधी छोटे कीटक असणं सामान्य असतं, पण अशा प्रकारचा जिवंत विंचू आत सापडणं हे पहिल्यांदाच घडलंय, असं ती महिला म्हणाली. तिनं असाही अंदाज लावलाय की शिमला मिरचीच्या तळाशी एखादं बारीक छिद्र किंवा भेग असावं आणि तिथून विंचू आत गेला असावा. हा संपूर्ण अनुभव अतिशय भयानक असल्याचं तिनं स्पष्ट केलं. यावर एका नेटकऱ्यानं लिहिलंय, हे अत्यंत धक्कादायक आहे. आतापासून मी प्रत्येक भाजी नीट धुवूनच वापरणार.